आईला, ही गाडी का बरं चालू आहे ना?
चल भास्कर.
चल. ए बाबुराव, त्याला काय मूर्ख ड्रायव्हर दिसतो रे.
हा हा ना इकडं वर.
ड्रायव्हर नाही, लेडीज दिसती. हे बाय, दरवाजा उघडा ठेवला खुशाल. हा, गाडी जरी आली तर धाडकन धडक बसल ना. लेडीज दिसते बरं का, पण मूर्ख ड्रायव्हर नाही, लेडीज मूर्ख.
अरे तिचा नवरा मुता बितायला गेला असेल. हा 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 माहिती.
तुला काय मला सांग, तुला भविष्य कळतं का काय रे?
अरे मग ती एकटे कसं काय येईल इकडं?
मी म्हणलो गाडी नंबर पाहून तू भविष्य सांगतो का?
नाही नाही.
काही लोक हात पाहून भविष्य सांगता ना.
बरं चल पाहू, विचारू तिला, चल.
काय विचारतात तिला?
नाही चल, आपल्या आपल्या रस्त्याने, आपल्या आपल्या रस्त्याने चल मरू दे.
माझ्या भाषेत सांगू का? तिला सांगा हे दरवाजा बंद करून घ्या.
हा सांगतो.
ओ मॅडम,
हा बोला ना.
अहो काय बोला, पाठीमागून जर गाडी आली, हा दरवाजा उघडला तुम्ही फुल,
काय? अहो गाडी बंद पडली.
आपण दरवाजा तर लावून घ्या ना.
अहो रस्त्याने गाड्या येत्या, जायला दरवाजा तोडून तो.
अहो गॅरेजवाला येतोय, गाडी बंद पडली आहे.
हा? नाही
काय मॅडम, तुम्ही लेडीज म्हणून आम्ही हे करतो, नाही तर ना असा जेंट्स असता ना तर आम्ही खूप
हा
नाही, हाणलं असतं आता आम्ही.
खसकवलं असतं त्याला. हे लय टाळका सारखे मित्र आहे माझावाला.
हा मार मी रस्ता झाला, गाड्या कधी उभ्या राहून देत.
तुम्ही कोण आहे?
कोण आहे म्हणजे?
कोण आहे पाहिजे?
मग
आम्ही या भारतातले नागरिक आहे, चाललो रस्त्याने, पण असं चुकीचं जर काही दिसलं ना मला, मग माझं लय टाळका सरकत असत.
हा मग आम्हाला पण काही चुकीचं वाटलं ना तर आमचं पण टाळकं फिरतं. काय काय चुकी आमची?
म्हणजे आता ही चूक नाही का तुमची?
गाडी बंद पडली माझी.
अहो
तुम्ही डायरेक्ट गाडी रोडवर लावली आणि
मग
आणि दरवाजा उघडा करून बसला.
दरवाजा मोकळा करून दिलाय आणि तू गाडी, तुम्ही गाडीत बसले.
गाडी लोटतो का? नाही, गाडी लोटायचं काम करताय का मग?
हा काही शायनिंग मारून राहिले काय?
गाडी लोटायचं काम करताय का?
का रस्ता आपल्या घरचा बापाचा आहे? हा
गाडी लोटायचं काम करताय का?
ओ ओ मॅडम जाऊ दे बाय, आम्हाला आहे ना
म्हणजे
गाडी लोटायचं काम करता का मग?
कोण आम्ही गडे काय चावले?
मग तुम्हाला कोणी बाकीचं विचारायला लावलं?
मग दरवाजा लावू घे तिकडे, दरवाजा लावू घे गपची बस.
बाकीचं विचारायचं नाही लावलं ना तुम्हाला. का बरं?
हा
माझी गाडी
दरवाजा लावून घ्या.
घे लावून चाल मध्ये.
नाही नाही माझी गाडी, माझा दरवाजा मी बघाल ना.
अहो चुकीचं आहे ना हे.
बरं काय झालं काय तो गाडी बायचा काय झालं
चालू नाही होऊन राहिली ती.
काय? बरं का बरं नाही चालू?
बाबूराव बघ बरं काय भानगडे, बघ ते जाऊ दे, ते कसं असू भांडकुदळ असेल ते काय असेल, काय करणार आता?
थांब थांब बरं बरं काय खोल बरं तवाल, चल
हा
काय बोलू काय बोलू?
तवाल खोल ना.
अहो मॅडम, आम्ही आहे ना एकमेकाला मदत करणारी माणसं आहे, माहिती आहे का?
हा मग सांगा तसंही काय खोलायचंय.
अगं तवाल खोल ना तू.
काय गाडीचं बोनट उघडलंय बघा, जा कुठं उघडलंय बघा ते.
पुढला पुढला कुठं?
बघा बघ भाऊ तूच बघ, मला नाही समजत त्याच्यातलं काही.
ए पायर भास्कर, गाडीला शेल नाही बस राहिल्या बाईचा.
नाही का? हात हातमध्ये करा, लावून घेतो मी आता जरा, घ्या लावून असं.
अरे बाई, ए भास्कर भास्कर, अरे अरे गाडी बाईची लाईट वगैरे लय जाम करेल.
हा केले मग विचार ना, कुठं कुठं ठोकली म्हणा.
हा ना
हा
लय जाम केली. तुम्ही खाली या.
म्हणजे चालू हो चालू होण्यासाठी या या या. ओ मॅडम, ते जोडीदार म्हणते दोन ठिकाणी ठोकेले गाडी.
नाही रे तू घाबरे, तुला तर कळाना वळाना माल.
तू तर बोलला दोन ठिकाणी ठोकेले.
ओ बाई इकडे हो, तुम्ही इकडे या.
या इकडं,
भास्कर ऐक.
गाडी दोन ठिकाणी ठोकेले का?
नाही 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 थांब थांब थांब.
हा
हो हा म्हणते.
अरे भास्कर तू ऐकतो का? मी तुला सांगू राहिले.
गाडी घरच्यांनी ठोकली, मी थोडी ठोकली, पागल माणूस.
मग तू तर आता गाडी चालवली होती ना,
अहो त्या फक्त सीटवर बसेल ड्रायव्हरच्या.
हा
मग तुझा ड्रायव्हर कुठे गेला?
तू जायला प्यायला.
हा काय बरं तुला काय म्हटलं मग?
मी इथले नाहीये, आम्ही बाहेर गावाचे.
अरे तुम्ही कुठे रे आम्हाला काय करायचं? तुम्ही रोड उभी गाडी उभी ना.
अहो मॅडम
अहो रोड कुठं, आम्ही कुठं?
ए बाई बरं आम्हाला काय कर वर बरोबर. थांब थांब बाई, याच्यात घालतो मला थांब आधी थांब.
लय गरम गरम वाफ येते रे बाबुराव, गरम वाफ येते गरम.
हा? हा का?
हा
थांब मला हात लावून पाहू दे. बॅटरी करंट घेतली ना पण.
तुम्ही काम केलंय का पहिले गॅरेजला?
आणि मग अरे बाई मी दहा गाड्या वापरले.
बरं बरं ठीक,
हा पण गाड्या टकटक होते तुला सांगतो.
बरं बरं का बरं ठीक आहे, करा तेवढं करा.
हात घालायचं हात घालायचं हात घालायचं कामच नव्हतं.
बरं तेवढं करा.
हा फक्त वरच्यावर हात फिरवायचं फक्त.
हा बरं ठीक आहे, काम करा ते.
अरे बडबड न कर रे, बडबड न कर, काम कर, टाइम हो राहिला.
चला, पैसे घेणार आहे का?
हा?
पैसे घेणार आहे का?
अच्छा का मग तुम्ही तुम्ही मला काय दिलं तर मग मी काल पैसे घेऊ?
हा, बरं बरं ठीक,
बरं आहे ते तुम्ही देत असते तर मी घेईल.
बरं बरं ठीक आहे.
अं, बाई
बोला ना.
तुमचं मेन नाही ना खालून आईल गळत
हे इकडे आहे सगळं.
सगळं काळ तुमचे सगळं काळ पडले पा.
मी पागल आहे तुम्ही पूर्ण.
कसं काय?
बाब बाबूराव
जा तुम्ही पावा, तुम्ही मेकॅनिक नाही आहे.
हा?
बाईचं एक वाक्य ऐकलं का?
काय?
तो नवरा कुठे जायले माहितीये ना?
हा प्यायला.
प्यायला येले.
हा.
तो जर आला ना तुला बी धुईल आणि मला बी धुईल.
हा. का बरं ते म्हणजे आपण त्याची गाडी रिपेअर करून देऊ राहिले.
उद्या तो आला तुम्ही कोण आहे रे माझ्या गाडीला तुम्ही तपासणार आहे म्हणजे?
करा म्हणे,
हा?
बाबूराव तू कधी ऐकलं का?
तुम्ही बोलले वर करा म्हणे.
आम्ही- नाही मी म्हणलं वर करा पण मग तुम्ही दाखवू राहिले ना मला.
मग
नाही नाही आपण जाऊ मदत करायला.
हा मग बघा ना, मग बघा नीट बघून घ्या मग.
मग मग पाहू राहिले ना मी आता. हा, पाहू राहिले.
तोले खायचे काम नको करू बरं का बाबूराव.
त्या केसाला घातलं ते मेन काय येईल ते येते स्टार्टरची वायर.
काय ते असं असं
बाई तुमचं आहे ना आता काय सांगाल तुमचं पार्ट लय जाम होईल.
गाडीच गॅरेजला लावायची ती.
अं, हा.
बाबूराव तुला शक्य आहे तेवढं कर फक्त, बाकीचं नको शंभर चौकशा करू रे.
बरं मागो मागू कशी पाय बरं गाडी.
अरे मला काय समजत त्याच मागून कसं आणि पुढून कसं आहे ते पाय.
बाई इकडे बरं मागो तुम्ही मला पाय. थांब इकडे तुम्ही इकडे
आता मागचा काय संबंध आला रे?
थांब रे तुला बाई.
अरे पाठीमागे टिकी राहती,
अरे ये सायला साहेब बाई इकडे हो तुम्ही.
तुला डोक्यात फरक पडेल वाटतं. ए, तुला गाडी बघायलाच नाही लावली. गाडी कुठं ठोकतेला? तुला फक्त गाडी चालू करता येत येत असल तर चालू कर,
नाही करू द्या तुम्ही.
हा
नसल तर मग तुझा रस्ता धर. चल.
ए बाई ए बाई तुला पटलं तर आबर मी तो आला सर तो सगळं चालू करू दे तुम्ही काही घाबरू नको.
काय नाही पडायचं, चल उठ उठ सूट सूट सूट.
अरे आवर बाबा, तो बाबा दारू पिऊन जर आला ना मारील बरं दोघायला बी.
बरं चाल मला एकदा पाहू दे चल एकदा पाहू दे.
नाही नाही सुट, चल तू.
चल
आईला काय करा या खोडीला साला याने बाय माणूस पाहिली का बस याचं टाळ का नुसतं.
आय, चल सुट
तू इकडे.
हा बाबूराव
सुट तू, चल सुट, चल. माझी गाडी नाही बघायची, चल. नाही बघायचं, चल सरक सरक.
हा
नाही बघायचं, सरक
आता सरक म्हणून राहिली, सरक ना गोडा गोविंद भाऊ. हा टोले खायचे काम नको करू ना.
सरक, चल सुट. तुझ्या घरी जाय तू, मी बघल माझ्या गाडीचं काय ते.
आता कोणत्या भाषेत सांगितलं पाहिजे तुला?
अरे हा गॅरेजवाला बाजून येऊन नाही राहिला, रिकामा लोकांची.
ते पाहिजे ना फोन करायला वाटतं.
कोणत्या गॅरेजवाला फोन केला मला सांगा. मी लगेच फोन लावतो मला सांगा.
तुला कोणी लावण लावायला नाही लावली, मी बघायला माझं. जाय तू.
अहो बाई इकडे जवळचा मित्र येतो गॅरेजवाला.
हॅलो, अहो घ्यायला गेले का तिकडे, बनवायला गेले त्या गॅरेजवाल्याला तुम्ही? हा
नवऱ्याला फोन केला बरं का आता.
हे दोन बेवडे येऊन उभे इथं,
ऐकलं का?
मागून ठोकेले आणि पुढून ठोकेले आणि लवकर ये बरं तुझ्या गॅरेजवाल्याला घेऊन,
ऐकलं?
लवकर येशील
हो मॅडम, आम्ही बेवडे वाटलो का तुम्हाला?
काय?
बेवडे वाटलो आम्ही?
अरे आपल्या किरण किरण नाही का गॅरेज आला?
अहो तुम्ही बोलताच तसे.
ए ती काय नवऱ्याला सांगू राहिली, दोन दोन बेवडे म्हणजे आपण बेवडे वाटलो का
काय आम्ही पे लागतो तुला.
अहो तुम्ही भासा भासा वास येतोय तुमचा.
आम्ही? तुमची तुमची गाडी नीट करायचा प्रयत्न करू राहिला माझा मित्र.
नाही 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 नाही, निघा तुम्ही,
आहे का? ज्याचं करावं भलं तो म्हणतो माझंच खरं. भाऊ चल आता, चल बस झाला आता.
जा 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 जा. अहो जा ना, पाहता काय हसता काय, नियत फिरेल माणूस.
ए अरे द्या ना तरी, आता का टोले खातो.
अरे नाही ना सारा गणमान तुक्या.
बाबूराव तो म्हणते मी बी टोले.
जाऊ दे जाऊ दे, पण बाई काय होती रे?
अरे बापरे एवढे.
हा का? नाही लई घाण सवय जायची राव तुला. तुला बाई पाहिलं का बस तो डोकं नुसतं आउट होऊन.
पण जाऊ दे पण.
आता नको मागं पाहू, चाल चाल, टाइम झाला. बाकीचे काम खोळंबले आपले दिवसभराचे. ल.